उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणीसाठी मोठी घोषणा केलेली आहे. ज्या लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरणार आहेत त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये 4500 रुपये मिळणार आहेत. ही मोठी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याचे 1500-1500 रुपये त्यांना मिळणार आहेत. नेमकं देवेंद्र फडणवीस या दरम्यान काय बोललेले आहेत ते पाहूयात.
प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही, हा आमचा निर्धार आहे. आता तर कुठे आम्ही 31 जुलैपर्यंतचे फॉर्म्स याचे पैसे जमा केले आहेत. आता 31 ऑगस्ट पर्यंतचे जे फॉर्म्स आहेत त्याची छाननी जेव्हा होईल त्यांच्याही खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे आपण त्या ठिकाणी टाकू आणि त्याही नंतर सप्टेंबरमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. योजना कुठेही बंद होणार नाही.